नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 50 वर्षामध्ये अशी आग लागली नसेल, एवढी मोठी आग सध्या नाशिकच्या मुंढेगाव परिसरातील जिंदाल कंपनीला लागलेली आहे. गेल्या 2 दिवसापासून लागलेल्या जिंदाल कंपनीच्या आगीच्या धुराचे लोळ 10 ते 12 किलोमीटर वरूनही दिसत आहे. ते शमवण्यासाठी यंत्रणेचे शर्थीचे प्रयत्न बघताना अंगावर शारे येत होता. कंपनीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर पोलिसांनी रस्ते बंद केलेले आहेत. उद्योजकांच्या शिष्टमंडळासमेत जिंदालच्या गेटपर्यंत जाऊन आग विझवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असलेल्या प्रयत्नांचा हा ग्राउंड रिपोर्ट. माझे मुकणे येथील मित्र मारुतीराव राव यांनी हे सर्व छायाचित्र पाठवलेले आहेत. ते स्वतः या कंपनीमध्ये नोकरीस आहेत. सध्या जिंदाल कंपनीमध्ये असलेल्या टाक्या फुटू नये यासाठी त्यावर मोठ्या प्रमाणात पाण्याचा फवारा मारला जात आहे. जिंदालपर्यंत जाताना लगतच रिकाम्या गावामध्ये झालेला सन्नाटा, शांतता, आगीची भीषणता आणि सायरनचे आवाज वातावरण भाजून काढत होते. गेटवर पोहोचताच 300 एकरावर भरमसाठ होणारा कंपनीचा एक एक भाग बेचेरिक होताना दिसत आहे. आतमध्ये आग विझवण्यासाठी यंत्रणेची प्रचंड धावपळ सुरू आहे. अग्निशामक बम येत आहेत, आगीवर पाणी मारले जात आहे, बम परत जात आहेत आणि पुन्हा भरून येत आहे. फोमचाही प्रवेश सुरू होता. सर्वत्र पसरलेली काजळी, धूर, कुठेतरी मध्येच धडकणारी आग आणि मध्येच होणारे स्फोट यामुळे काय काय करणाऱ्या काम करणाऱ्या कामगारांसह आमचे डोळे देखील जळजळ करू लागलेले आहेत. आतील पोलिओपिन रसायनाच्या टँकपर्यंत आग पोहोचली तर अहंकार उडेल म्हणून हे टँक कुलिंग करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होते. मात्र 48 तासापासून धगधगणारी आज कधी विझणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. रस्त्यावर आवाज सायरनचे मोठ्या प्रमाणात चालू आहे. इगतपुरीच्या मुंडेगाव मधील जिंदाल पॉलिफिल्म कंपनीला आग लागली होती. परिसरातील गावामधील नागरिकांचा जीव मुठीत मुठीत आला. 1 जानेवारी 2023ला लागलेल्या आगीची घटनाही जिवंत झाली. गावामधील रस्त्यावर सायरन वाजवत जाणारी वाहने काळजात धडकी भरत होती. 40 तास उलटूनही आग आजही आटोक्यात आलेली नाही. अजूनही लांबवरून हे सर्व आगीचे छायाचित्र दिसत आहेत.
मुकणे येथील मारुतीराव पवार यांनी ही छायाचित्र पाठवलेले आहेत. मुंडेगाव, मुकणे, पाडळी, शेनवड, माणिकखांब ही गावे सध्या खाली करण्यात आलेली आहे. धुराकडे आशाभूतपणे सर्व नागरिक बघत आहे. कंपनीतील 3500 कामगार ही कंपनी सोडून गावाकडे गेलेले आहेत. रोजीरोटी गेल्याने पाणवलेल्या डोळ्यांनी मूळ गावी परताना अतिशय लहान तोंड करून केविलवाणे चेहरे बघून पण केविलवाणे चेहरे पाहून अक्षरशः मनामध्ये व काळजामध्ये केविलवानापणा म्हणजे काळजामध्ये कीव येत होती आणि परंतु जीव वाचल्याने या कर्मचाऱ्यांनी समाधान मानत आहेत. आगीची धग खाली कमरे बसेपर्यंत. आपण तर नातेवाईकाकडे जाऊन राहू, पण जनावरांचे काय करावे असा प्रश्न अनेक नागरिकांना शेजारी पडलेला आहे. काही जण जनावरे सोडून निघून गेलेले आहेत. एखाद्या कोकराचा, वासराचा आवाज त्या ठिकाणी आहे. 10 महापालिकांच्या अग्निशामक दलासोबत Tata Power, Mahindra, Bosch, Security Press, Godrej या कंपन्यांचे फायर फायटर अतोनात रात्रंदिवस प्रयत्न करत आहे. रोजीरोटी देणारी कंपनीच बेचिराख झाल्याने परतीचा प्रवास कर्मचाऱ्यांनी धरलेला आहे. डोळ्यापुढे कंपनी भस्मात झाली. व्यवस्थापकाने कामगारांना मूळ गावी पाठवल्यानंतर कामगार ट्रकमधून आपल्या गावी गेली. कंपनीच्या जवळ असलेल्या नागरिकांना व लोकांना धुळीमुळे खोकला, श्वसनाचा त्रास होऊ राहिलेला आहे. गेल्या 2 दिवसापासून केमिकलचा वास तसाच धूर यामुळे घशामध्ये जळजळ होत आहे इत्यादी असे त्रास सध्या नागरिकांना चालू झालेले आहे आणि या धुरामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. या कंपनीला 2023 मध्ये देखील आग लागलेली होती. दरम्यान आता ही लागलेली आग कशामुळे लागली याचे उत्तर अजून देखील समोर आलेले नाही. पाण्याचा मारा परिसरात सर्वत्र केला जात आहे. परिसरात सर्वत्र पसरलेले प्रदूषण आणि काही गावामध्ये आलेले काळे पाणी सर्वच आरोग्याला हानिकारक आहे.
अग्निशामकवाले शांत बसलेला, आम्ही आगी जितोय बा. आता काय सांगू. हे ही आपली स्कॉर्पिओ. डायरेक्ट आगीजवळ आहे भाऊ. हा, डायरेक्ट जीव धोक्यात आहे. हा, पाय मग बाकीचं काय ते. ड्रायव्हर आहे, जिंदगी मौत.
हेलो, बोलिए ना. अच्छा.
हा व्हिडिओ आहे, इथं जर आली तर 2 किलोमीटर धोका आहे.
कंपनी है.
हरेंद्र मेरे साथ है. ओके, हाँ, इधर लाइट लगा रहा है और कोई 5 लाइट तो दिनेश का अंदर भेज दीजिए.
बारीक, हेलो बारीक.
जल्दी लगा.
हाँ, ये देखो तुम्हारी लाइन जल रही है.
लाइन 3.
हाँ, वो ये देखो वाई जी.
तो ऊपर भी कहीं आग लग गई, देख, दिख रही वो उसके साइलो के जस्ट बाजू में से.
अरे ये पूरा कनेक्ट है.
चल ठीक करता हूँ.
चलो चलो. भूपेंद्र भाई, मैं जो आग में फंस गए, देखो एक छोटे से रूम में. आग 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 आग.
गावकऱ्यांचं वेगळं,
गावकऱ्यांचं वेगळंच, कामगारांचं वेगळं. आता या दुसरा टाइम आहे, वर्षा पेटायच्या तिथं.
काय परवडत?
काय ठीक आहे, त्याच्या मानाने कंपनी गेली तर गेली, पण मग उभ्या नाही करणार प्लॅन तो आता काय लागत?
अरे ते पेटले तेच उभं करेल नाही अजून.
हा.
तिकडे केलं एक नवीन.
चालू कर, मेन चावी चालू कर, हाय प्रेशर ऑन कर, बस झालं.
अग्निशामक वाले शांत बसले ना, आम्ही आगी जितोय बा. आता काय सांगू, ये आपली स्कॉर्पिओ.
आगे खड़ा रे, प्रेशर मॉनिटरचा कॉक चालू कर, मेन चावी चालू कर, हाय प्रेशर ऑन कर, बस झालं.
अग्निशामक वाले शांत बसले ना, आम्ही आगी जितोय बा. आता काय सांगू, ये आपली स्कॉर्पिओ.
आगे खड़ा रे, प्रेशर.
मुकणे येथील मारुतीराव पवार हे याच कंपनीमध्ये कामाला आहे आणि मुकणे गावात ते राहतात. त्यांच्या घरचे सर्व फॅमिली ही बाहेर सुरक्षित ठिकाणी गेलेली आहे. आज ते कंपनीकडे येत असताना कंपनीच्या लांबूनच हे सर्व दृश्य दाखवत आहे. अजून देखील धुराचे लोळ सध्याच्या परिस्थितीला दिसत आहेत. जबरदस्त अशी ही आग 50 वर्षात कधी लागली नाही, कधी जिल्ह्यात एवढी मोठी आग लागली नव्हती. एवढी मोठी आग लागल्याने हा सर्व चर्चेचा विषय झालेला आहे.